नमस्कार, सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत. कार्तिक महिन्यातील प्रत्येक दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची विशेष पूजा केली जाते. अशा या कार्तिक महिन्यात दीपदान, तुलसी पूजन आणि विशेषतः आकाशदीपदान याला खूप मोठं महत्त्व दिलं आहे. आकाशदीपदान म्हणजे संध्याकाळी घराच्या अंगणात, छपरावर किंवा मंदिराजवळ आकाशात एक दिवा प्रज्वलित करू नये. तो दिवा अख्खी रात्र जळत राहतो आणि देव, पितर व दैवी शक्तींना आपली भक्ती अर्पण करतो. या आकाशदीप दानामुळे घरात सुख, शांती, धन, आरोग्य आणि लक्ष्मीचा वास राहतो. आज आपण ऐकणार आहोत आकाशदिप दानाची पौराणिक कथा, ज्यातून आपल्याला या दिव्य दानाचं तत्व आणि महत्त्व दोन्ही कळतं. प्राचीन काळी एका पवित्र नगरीत सुमेध नावाचा एक वृद्ध ब्राह्मण राहत होता. तो सत्यनिष्ठ आणि वेदाध्यायी होता. त्याची पत्नी सुदेव भक्तीत रमलेलं असे. दोघंही दिवसातून 3 वेळा भगवान विष्णूंची पूजा करीत असत आणि रात्री तुलसी वृंदावनासमोर दीप लावत. पण त्यांची अवस्था गरिबीची होती. घर जुनं झालं होतं, अंगणात गवत उगवलं होतं आणि हातात फारसं कमी अन्न शिल्लक राहायचं. एक दिवस सुमन म्हणाली, नाथा, या कार्तिक महिन्यात सगळे आकाशदीप लावतात, आपणही एक लावूया. सुमेध विचारमग्न झाला. आपल्याकडे तेल नाही, वात नाही आणि दिवाही फुटलेला आहे. अशा अवस्थेत आपण काय करणार? सुमती म्हणाली, ज्याचं मन शुद्ध असतं त्याचं दान लहान नसतं. थोडंसं तूप उरलंय आणि एक जुनी वातही आहे, त्याने आपण छोटा दिवा तरी लावूया. सुमेधाला तिचं म्हणणं पटलं. त्या रात्री दोघांनी आकाशात बांबूचा छोटा खांब उभारला. त्यावर फुटका मातीचा दिवा ठेवला. थोडं तूप टाकून ज्योत प्रज्वलित केली आणि दोघे हात जोडून उभे राहिले आणि म्हणाले, हे श्रीहरी, आमची श्रद्धा स्वीकार कर. हा दिवा तुझ्या कृपेने अख्खी रात्र जळो. तेवढ्यात मंद वारा आला. ज्योत थरथरली पण विझली नाही. ती अख्खी रात्र तेज देत राहिली. त्या रात्री स्वर्गात भगवान विष्णू आपल्या वाहनावर भ्रमण करत होते. त्यांनी पृथ्वीवर नजर टाकली. एका छोट्या झोपडीवर एक तेजस्वी दिवा झळकत होता. विष्णू म्हणाले, हे लक्ष्मी, पहा, त्या गरीब ब्राह्मणाचं दान किती भावपूर्ण आहे. त्या छोट्या दिवाने संपूर्ण भूमीचा अंधार दूर केला आहे. लक्ष्मी माता हसून म्हणाल्या, जेवढं धन दिलं तरी मौल्यवान आहे भक्तीचं दान. ब्राह्मणा दारिद्र्य मी आता दूर कर. त्यांनी आपल्या दिव्य वाहनातून त्या झोपडीवर पुष्पवृष्टी केली. सकाळी सुमेध आणि सुमती उठले तेव्हा घरभर सुवर्ण नाणी आणि धान्याच्या पिशव्या होत्या. दोघांनी देवाचे आभार मानले आणि ठरवलं, आता प्रत्येक कार्तिक महिन्यात आपण आकाशदीप दान करणारच.
त्या काळी त्या प्रदेशाचा राजा होता चंद्रकेतू. तो सामर्थ्यवान आणि धार्मिक होता, पण अहंकारी होता. एक दिवस त्याने आपल्या राजसभेत ऐकलं, आकाशदीप दान केल्याने स्वर्गसुख प्राप्त होतं. राजा म्हणाला, स्वर्गसुख तर मला युद्धातील पराक्रमानेच मिळेल. एका छोट्या दिव्याने काय होणार? त्याने हसत दुर्लक्ष केलं. त्या रात्री विष्णू त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, राजा, तुझं वैभव जरी मोठं असलं तरी भक्तीशिवाय ते निरर्थ आहे. कार्तिक महिन्यात आकाशदीप दान कर, ते तुला यश, संतती, संपत्ती आणि अमरत्व देईल. राजा सकाळी उठला आणि लगेचच तयारी केली. संपूर्ण राज्यात हजारो आकाशदीप पेटवले गेले. प्रत्येक घरात दिव्यांचा सागर लहरला. त्या तेजाने राज्यातील अंधकार दूर झाला. लोकांमध्ये आनंद आणि समाधान भरून आलं. तेव्हापासून त्या राज्यात प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यात आकाशदीप दानाचा उत्सव साजरा होऊ लागला. एकदा एक ब्राह्मण स्त्री आपल्या पतीसाठी आकाशदीप लावत होती. तेव्हा तिला स्वप्नात तिचे पितर दिसले आणि म्हणाले, बाळ, आम्ही अनेक वर्ष अंधारात भटकत होतो. तू लावलेल्या आकाशदीपामुळे आम्हाला मार्ग मिळाला. आता आम्ही स्वर्गात पोहोचलो. तेव्हापासून ती स्त्री रोज संध्याकाळी आकाशदीप लावायची. यातून हे स्पष्ट होतं, आकाशदीप फक्त देवासाठी नसतो, तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती देणारा असतो. या कथेतून आपल्याला तीन गोष्टी शिकायला मिळतात. दानाचं मूल्य वस्तूमध्ये नसतं, भावनेत असतं. सुमेध आणि सुमतीनं थोड्या तुपानं पण भावपूर्ण दिवा लावला. भक्तीचा तेज सर्व अंधार हरवतो. विष्णूंनी स्वतः त्या दिव्याचं तेज पाहून कृपा केली. आकाशदीप दान हे पितर आणि देव दोघांसाठी पवित्र आहे. पितरांना शांती आणि घराला समृद्धी येते. हे श्रीहरी, या कार्तिक महिन्यात आम्ही आकाशदीप लावतो. तू आमच्या अंतःकरणातील अंधार दूर कर. आमच्या घरात आनंद, आरोग्य आणि लक्ष्मीचा वास होऊ दे. आमच्या पितरांना तुझ्या लोकात स्थान मिळू दे. आमच्या जीवनात सद्भावना, क्षमा आणि प्रकाश राहू दे. ओम नमो नारायणाय. ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः. धन्यवाद.